हॅलो, मी मधुरा, आदितची आई, आईचा खाऊमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. खूप दिवसांनी आपले व्हिडिओ येत आहेत. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मराठी कुटुंबामध्ये पाडव्याचा असा एक सेट मेनू असतो. हा वर्षाचा पहिला सण आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे बहुतेकदा पुरी, श्रीखंड, मसाले भात, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी किंवा मटारची उसळ आणि कैरीची डाळ हे ठराविक प्रकार असतातच असतात. त्यापैकी आज आपण बघणार आहे घरगुती श्रीखंड. घरगुती श्रीखंड खाल्ल्यावर बाहेरचं श्रीखंड फारसं आवडत नाही. याच्यात व्हेरिएशन्स पण खूप होऊ शकतात, पण श्रीखंडाची जी मूळ चव असते ती खरंच घरगुती श्रीखंडाची अप्रतिम लागते. सुरू करूया आपण घरगुती श्रीखंड आणि आंब्याची डाळ. साधारण मी दोन लिटर दुधाचं विरजण लावून घेतलेलं आहे, दही लावून घेतलेलं आहे. दही बघू शकता तुम्ही, घट्ट लागलेलं आहे. म्हशीचं दूध आहे, फुल फॅट क्रीमवालं जे दूध असतं ते आहे. कोमट दूध तापवायचं आणि त्याला साधारण पाव वाटीचं विरजण लावायचं दह्याचं. दही किती आंबट आहे त्याच्यावर थोडं विरजणाची कमी जास्त क्वांटिटी ठेवायची. हे दही लावून घ्यायचं आपण. आणि इथे साधारण एवढ्या दह्यापासून एक तीन ते चार वाट्या आपला चक्का तयार होतो. चक्का तयार करताना किंवा दही लावताना शक्यतो उन्हाळा लक्षात ठेवून ही सगळी प्रोसेस लवकर सकाळी करा. आजकाल ऊन आहे, दही आपलं तीन ते चार तासात छान लागतं. दही लागल्यानंतर थोडा वेळ ते फ्रीजमध्ये सेट होऊ द्या, म्हणजे खूप पाणी सुटणार नाही दह्याला आपल्या. आणि ह्याच्यानंतर माझ्याकडे चक्का बांधण्यासाठी अशी कॉटनची मी पिशवी शिवून घेतलेली असते. हे साधं आपलं कॉटनचं कापड आहे आणि त्याची पिशवी आहे. तुम्ही पंचामध्ये बांधू शकता किंवा आजकाल आता ह्याच्यामध्ये ह्याचा साईज आपला पाडव्याच्या श्रीखंड होण्या इतका नाहीये, पण ह्या डब्यामध्ये मी माझं कोशिंबिरीचं दही, मॅरिनेशनचं दही, आजकाल या पद्धतीचे डबे पण मार्केटमध्ये आलेले आहेत, त्याच्यामध्ये पण आपण करू शकतो. पण माझ्याकडे पारंपरिक पद्धतीने मी दरवर्षी ही अशी पिशवी वापरते. याच्यात आपण हे दही काढून घेऊया आणि ह्याचं पाणी साधारण एक अर्धा पाऊण तास आपण ठेवायचंय आणि त्याच्यानंतर आपण ही पिशवी ह्याच्यावरती थोडंसं ओझं ठेवून चाळणीत टाकून फ्रीजला ठेवायचे, म्हणजे आपला चक्का आंबट येणार नाही. दही मी पिशवीमध्ये काढून घेतेय. पिशवी असेल तर दही सांडण्याची शक्यता नसते किंवा आपली पिशवी व्यवस्थित आपल्याला टांगता येते. दही काढून घेतलेलं आहे आपण. ही पिशवी बांधून घ्यायची आहे. बघा तुम्ही, लगेचच ह्याचं पाणी सुटायला लागलेलं आहे. आणि हे आपण आपल्या सिंकच्या इथे टांगून ठेवू शकतो. हे खूप वेळ टांगून नाही ठेवायचंय, नंतर फ्रीजमध्ये ठेवायचंय.
ह्याचा साधारण तीन वाटी चक्का तयार झालेला आहे, आपला घट्ट झालेला आहे. पण चक्का खूप घट्ट होऊ देऊ नका, नाहीतर श्रीखंड आपलं खूप घट्ट होतं. त्याची कन्सिस्टन्सी अगदी झालंच घट्ट तर थोडंसं दूध घालून नंतर वाढायच्या वेळेस किंवा नैवेद्याच्या वेळेस आपण ॲडजस्ट करू शकतो. चक्का साधारण माझा तीन वाटी झालेला आहे. त्याच्यात मी दोन वाट्या, दीड ते दोन वाटी साखर, म्हणजे आपल्याला जेवढी गोडी आवडते त्या प्रमाणात घालायची आहे. चक्क्यामध्ये साखर टाकली की ती विरघळण्यासाठी आणि आंबटपणा न येण्यासाठी हे दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. साखर आपली छान विरघळली जाते आणि नंतर ते वस्त्रगाळ करायचे किंवा मी अशी चाळणी वापरते, जी पुरणाची चाळणी आपण पुरण यंत्र पण वापरू शकतो, पण ह्या चाळणीने आजकाल हे सोपं होतं पटकन. तर ह्याच्यामधनं आपण ते गाळून घ्यायचंय, म्हणजे आपली कन्सिस्टन्सी क्रीमी येते त्याची. साखर आपली बऱ्यापैकी विरघळलेली आहे. मी चक्का पूर्ण ह्याच्यात काढलाय. साधारण तीन वाटी चक्क्याला दीड ते दोन वाटी साखर आहे. आपण चाळणीवरती हा पूर्ण गाळून घ्यायचा आहे. हात स्वच्छ धुवून, खरं तर हाताने हा हे केला तर जास्त छान पटपट होतं. चार व्यक्तींच्या कुटुंबाला पुरेल एवढे श्रीखंड आपल्या छान घरी दोन लिटर दह्यापासून, दोन लिटर दुधाच्या दह्यापासून तयार होतं. आपलं मस्तपैकी क्रीमी टेक्स्चरचं श्रीखंड गाळून झालेलं आहे. याच्यात आपण आता केशर, जायफळ, वेलची आपल्या आवडीनुसार घालणार आहे. कुणाला आम्रखंड करायचं असेल तर आंब्याच्या फोडी आपण घालू शकतो. स्ट्रॉबेरी खंड किंवा फ्रूट खंड करायचा असेल तर स्ट्रॉबेरीच्या साखरेत मुरवलेल्या फोडी पण आपण घालू शकतो. पण श्रीखंडाची मूळ चव खरंच अप्रतिम लागते. इथे मी गरम दुधामध्ये केशर भिजत घातलेलं होतं, ते घालतोय आपण. केशराचा रंग इतका सुरेख दिसतो. थोडीशी वेलची पूड घालतोय, अगदी थोडीशी, आणि छान जायफळ खिसून घालतोय. जायफळ उगाळून घातलं तर अजून अप्रतिम चव येते. मी इथे खिसून घालतीये.
श्रीखंड घट्ट वाटलं तर थोडंसं दूध घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आपण खूप पातळ पण नको, खूप घट्ट पण नको. केशराचा, विलायची, जायफळाचा इतका घमघमाट येतोय आणि आपलं खऱ्या अर्थाने नवीन वर्ष सुरू झालंय आणि आपलं छान क्रीमी टेक्स्चरचं असं श्रीखंड आपलं तयार झालंय. श्रीखंड शक्यतो काचेच्या डब्यात ठेवा, काचेच्या भांड्यात ठेवा, त्याच्यामुळे त्याची चव बदलत नाही जेव्हा आपल्याला साठवायचं असतं. पण आता मी नैवेद्यासाठी काढतीये.